सकाळी आठ वाजता मतमोजणी झाल्यानंतर सर्वांनाच अपेक्षा होती की मतमोजणीचा निकाल प- काय लागलेला आहे आणि पहिल्या फेरीचा निकाल अखेर समोर आलेला आहे. आणि पहिल्या फेरीमध्ये खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देवराम लांडे हे आघाडीवर आहेत. त्यांना चार हजार एकशे चार हजार आठशे एकोणसाठ मते मिळाले आहेत. त्याचबरोबर दोन नंबरची मते पहिल्या फेरीमध्ये सत्यशील शेरकर यांना मिळाले आहेत, त्यांना तेराशे ब्याण्णव मते मिळाले आहेत. त्याचबरोबर तीन नंबरला आहेत अतुल बेनके आहेत. अतुल बेनके यांना अकराशे सोळा मते या ठिकाणी मिळाले आहेत. त्याचबरोबर चार नंबरला शरद सोनवणे यांना तेराशे पस्तीस मते मिळालेले आहे. त्याचबरोबर इतर जे काही अपक्ष उमेदवार आहेत त्यामध्ये अं, राजेंद्र ढोमसे असतील, त्यांना तेवीस मते आहेत. त्यामध्ये रमेश हांडे असतील, त्यांना चोवीस मते आहेत. आशाताई बुचके यांना चारशे बावन्न मते मिळालेली आहेत. आणि इतर जे काही उमेदवार आहेत त्यांना जे काही पहिल्या फेरीतली मतं आहे ती शंभरच्या आतच मते मिळालेली आहेत. आणि एकूण पहिल्या फेरीमध्ये नऊ हजार सहाशे एक्केचाळीस मतांची मोजणी या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्यामध्ये नोटाला देखील सत्याऐंशी मते या ठिकाणी मिळालेली आहे. इतरही जे काही फेऱ्यानुसार मतांची आकडेवारी आहे ती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणारच आहेत. त्यामुळे जर आपण जर एकंदरीत विचार जर केला तर पहिल्याच फेरीत देवराम लांडे हे जे काही वंचित बहुजन आघाडीचे आदिवासी भागातील उमेदवार आहेत ते पहिल्या फेरीवर आघ आघाडीवर असल्याचे पाहायला आपल्याला मिळतंय. त्याचबरोबर त्यात पहिल्या फेरीमध्ये दोन नंबरची मतं जी काय आहे ती सत्यशील शेरकरांना आहे, तीन नंबरची मतं जी काय आहेत शरद सोनवणे आहे आणि चार नंबरची मतं ही अतुल बेनके यांना पहिल्या फेरीत आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळं वंचित आघाडीचे उमेदवार देवराम लांडे हे पहिल्या फेरीत तरी आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे याच्या पुढं जे काही फेऱ्या होणार आहेत त्यामुळे कोण आघाडीवर राहते, कोण पिछाडीवर राहते या सर्वच अपडेट सजग टाइम्सच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहेत. धन्यवाद.
जुन्नर पहिल्या फेरीची उमेदवार निहाय मते ही खालीलप्रमाणे जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके एक हजार एकशे सोळा, सत्यशील सोपानशेठ शेरकर एक हजार तीनशे ब्याण्णव, देवराम सखाराम लांडे चार हजार आठशे एकोणसाठ, आकाश राजेंद्र आढाव एकशे वीस, आशाताई दत्तात्रय बुचके चारशे बावन्न, रमेश अण्णा मुरलीधर हांडे चोवीस, राजेंद्र राजाराम बाबूजी ढोमसे तेवीस, शरद बाबासाहेब सोनवणे बेचाळीस, शरददादा भीमाजी सोनवणे तेराशे पस्तीस, शरद शिवाजी सोनवणे एकशे सदोतीस, सुखदेव गणपत खरात पंचावन्न आणि नोटा शहाऐंशी. एकूण मते नऊ हजार सहाशे एक्केचाळीस.